नमस्कार मंडळी, मी रोहिणी पुन्हा एकदा तुम्हाला 1 BHK flat घेऊन आलेली आहे. सुंदर अशा टाउनशिपमध्ये हा फ्लॅट आहे. लो बजेटमध्ये असा हा फ्लॅट आहे. तुम्हाला इथे स्पेसियस असा लिव्हिंग एरिया दिलेला आहे, पाहू शकता. 580चा एरिया आहे या फ्लॅटचा. व्हेंटिलेशनसाठी फ्रेंच विंडो, अटॅच टॅरेस. इथे तुम्हाला मच्छरदाणी पण लावून दिलेली आहे, पाहू शकता. Attach terrace. हा फ्लॅट एकदम फ्रंटला आहे. समोरच तुम्हाला अम्युनिटीज पण सगळ्या दिलेल्या आहेत. फ्लॅटच्या समोरच तुम्हाला असा स्पेसियस असा हा लिव्हिंग एरिया आहे. तुम्हाला वरती पाण्याच्या टाकीसाठी, स्टोरेजसाठी पण जागा करून ठेवली, पाहू शकता. आता पाहूया आपण किचन. ग्रेनाइटचा platform, wall to wall tile, मिक्सरसाठी point काढून ठेवलाय. तुम्हाला इथे दोन नळ सुद्धा दिलेले आहेत. सिंक पण खूप चांगल्या पद्धतीचं लावलेलं आहे. त्याच्यानंतर व्हेंटिलेशनसाठी फ्रेंच विंडो, अटॅच टॅरेस. इकडे तुम्हाला फ्रीजसाठी पण पॉईंट काढलेला आहे, वॉशिंग मशीनसाठी पॉईंट काढलेला आहे. टॅरेसमध्ये तुम्हाला वॉशिंग मशीनसाठी पण पॉईंट काढून ठेवलाय. हा आपला वॉश एरिया फुल्ली टायलिस सोबत. इथे तुम्हाला गिझर वगैरे पण लावून दिलेला आहे. सिंक पण आहे. आता पाहूया बेडरूम. बेडरूम पण तुम्हाला स्पेसियस असा दिलेला आहे. बेडरूम मध्ये तुम्हाला वॉशरूम पण दिलाय, पाहू शकता. एक इंडियन आणि एक वेस्टर्न असे दोन वॉशरूम तुम्हाला इथे दिलेले आहेत. इथे पण तुम्हाला गिझर वगैरे लावून दिलेला आहे. व्हेंटिलेशनसाठी फ्रेंच विंडो. इथं पण तुम्हाला मच्छरदाणी लावून दिलेली आहे. मोठाच्या मोठा असा हा टॅरेस पाहू शकता. नॅशनलाइज बँकेमधनं 95% लोन आम्ही तुम्हाला करून देणार आहोत. लवकरात लवकर या, साईट व्हिजिट करा. एकदम फ्रंटवाला हा फ्लॅट आहे. लवकरात लवकर या, लो बजेट फ्लॅट आहे. साईट व्हिजिट करा. नमस्कार.